चिमूरमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज बुधवारी तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा मोर्चा धडकला. चिमूर तालुक्यात अतिवृष्टी होऊन शेती पिके नष्ट झाले आहे. अनेक कुटुंब बेघर होऊन उद्ध्वस्त झाली आहेत. परंतु आंधळी बहिरी सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला तयार नाही. शेतकरी व शेतमजूर यांना न्याय मिळवून देण्यासाठी चिमूर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे खासदार नामदेव किरसान, सतीश वारजूरकर यांच्या नेतृत्वात शेतकरी विरोधी सरकारच्या विरोधात शेतकरी न्याय यात्रा व हल्लाबोल मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेतकरी बांधवांसह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. शेतकरी अनेक वर्षापासून आपल्या धानाला, आपल्या पिकाला मार्केटमध्ये योग्य दर मिळावा, योग्य हमीभाव मिळावा यासाठी झटत आहेत. कापूस असो, सोयाबीन असो, भुईमुग असो, या याचे जे दर आहेत ते जे होते त्याच्यापेक्षा आता कमी झालेले आहेत. कारण की या सरकारने आयात शुल्क घटवलेलं, आयात शुल्क माफ केलेलं आहे. सोयाबीनचं तेल असो, मुंगफल्लीचं तेल असो, याच्यावरील आयात शुल्क कमी केल्यामुळे किंवा माफ केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर तेलाची आवक बाहेरून होत आहे. त्याच्यामुळे मुंगफल्लीचे दर आणि सोयाबीनचे दर, कापसाचे दर कमी झालेले आहेत आणि दोन वर्षाआधी जे दर कापसाचे होते त्याच्यापेक्षा अर्धे आता राहिलेले आहेत. अशा पद्धतीनं शेतकऱ्याला योग्य दर मिळत नाही, धानाला सुद्धा मिळत नाही.